महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांचे नेते एकत्रितपणे राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निवडणूक अधिकाऱ्यांना भेटले आणि काय नेमकं आज घडलं? महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावरती आहेत आणि त्या बऱ्याच कालावधीनंतर होणार आहेत. या पार्श्वभूमीवरती विधानसभेला निवडणुकीच्या संदर्भातला जो धक्का विरोधकांना लागलेला होता आणि ज्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या होत्या, विशेषतः राहुल गांधींच्या सात ऑगस्टच्या पत्रकार परिषदेनंतर, त्याच्यानंतर आयोगाला एक प्रकारे प्रत्येक गोष्टीमध्ये विरोधक रंगे हात पकडतायत आणि त्याचं उत्तर आयोगाकडं नाहीये. आज सुद्धा जवळपास तासभर निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे चीफ इलेक्शन कमिशनर ज्यांचं नाव आहे चोकलिंगम, ते दोघे एकत्रितपणे विरोधकांच्या प्रश्नांना सामोरे गेले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या बैठकीतलं वेगळंपण काय होतं, तर पहिल्यांदाच विरोधकांच्यासाठी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे चीफ इलेक्शन ऑफिसर हे दोघेही एकत्रितपणे उपस्थित होते. याचं कारण एक आहे की प्रत्येक गोष्टीकडं म्हणजे राज्य निवडणूक आयोगाला काही विचारायला गेलं की ते हा अधिकार केंद्रीय निवडणूक आयोगाचा आहे असं म्हणतात. केंद्रीय आयोग निवडणूक आयोगाला तुमच्या यादीबद्दल काही दुरुस्त्या करायला सांगितलं की ते म्हणतात स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय आता राज्य निवडणूक आयोगाकडे आहे. म्हणून ह्या दोघांना एकत्रितपणे विरोधकांनी प्रश्न विचारण्यासाठी समोर आणलं आणि त्याच्यानंतर ही चर्चा झालेली आहे. आता बेसिक गोष्ट याच्यामधली काय आहे, म्हणजे राज्य निवडणूक आयोगाला फक्त जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या असतात. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून तो अस्तित्वात आलेला आहे. मग जी गोष्ट तुम्हाला या घटनेनं करायला सांगितलेली आहे ती करताना जर बेसिक मतदार यादीच दोषपूर्ण आहे असं विरोधक आक्षेप घेत आहेत, तरी देखील त्याच यादीवरती निवडणूक घेण्याबद्दल अशी काय नेमकी अपरिहार्यता विरोध म्हणजे राज्य निवडणूक आयोगाला आहे, हा याच्यातला पहिला प्रश्न आहे. म्हणजे एरवी तुम्ही नियमांकडे बोट दाखवताय, म्हणजे काल सुद्धा सोळा जुलै दोन हजार पंचवीसचं राज्य निवडणूक आयोगाचं मी एक परिपत्रक बघत होतो, त्याच्यामध्ये ते असं सांगतायत की मतदार याद्यांमध्ये बदल करण्याचा, नावं ॲड करण्याचा किंवा डिलीट करण्याचा अधिकार जो आहे तो आमच्याकडे नाही आहे, तो केंद्रीय निवडणूक आयोगाचा आहे. हे एक प्रकारे जरी बरोबर असलं तरी मुळामध्ये याच घटनेनं तुम्हाला निवडणुका पारदर्शी पद्धतीनं घ्यायला सांगितलेलं आहे. समजा विधानसभेच्या यादीमध्ये काही चुका असतील तर त्या चुका किमान तुमच्या निवडणुकीमध्ये नसतील याची जबाबदारी कोणाची आहे? याची जबाबदारी तर तुमचीच आहे आणि ते काम तुम्ही तुमच्यापुरतं तर नक्कीच करू शकता. म्हणजे नियमांचा इतका बडेजाव आपल्याकडे केला जातोय. अहो, पाच पाच वर्ष इथं महानगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. अख्खी टर्म प्रशासकानं काढली तेव्हा तुम्हाला हे नियम कुठले आठवले नाहीत की सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ निवडणूक लांबवता येत नाही. दोन हजार वीस पासून ज्या निवडणुका होणं अपेक्षित होतं त्या महाराष्ट्रामध्ये अजूनही झालेल्या नाहीयेत. अख्खी टर्म नवी मुंबई महानगरपालिका, कोल्हापूर, संभाजीनगर इथल्या महानगरपालिकांची टर्म प्रशासकानं पाच पाच वर्षामध्ये पूर्ण केलेली आहे. तिथं तुम्हाला निवडणुकांचे नियम आठवले नाहीत. राज्य निवडणूक आयोगाला तेव्हा हा नियम आठवला नाही की आपल्याला सहा महिन्यामध्ये निवडणुका घेणं अपरिहार्य असतं. सुरुवातीला कोरोनाचं कारण होतं, ठीक आहे. त्याच्यानंतर कुठल्याच नियमानुसार यांना स्वतःच्या अधिकाराची जाणीव झाली नाही. आणि आता मतदार यादीमध्ये मतदार ॲड करणं किंवा डिलीट करणं हे आपलं काम कसं नाहीये हे सांगताना मात्र यांना बरोबर नियम आठवतायत आणि त्याबद्दल प्रश्न विचारल्यानंतर हे हातावर बोट ठेवून बसतात. त्यामुळं हा नेमका काय प्रकार आहे? जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही या घटनेनं दिलेले जे अधिकार आहेत, जो कायदा आहे त्याच्यानुसार हे काम नक्कीच करू शकता. आणि जी प्रक्रिया आहे निवडणुकीची ती प्रक्रिया म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा त्याचा आधार जर काय असेल तर तो आहे मतदार यादी. मग निवडणूक प्रक्रिया सुरू करताना तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की ती मतदार यादी जशी आहे तशी आम्ही स्वीकारतोय, त्याच्यामध्ये काही बदल करण्याचा अधिकार दुसऱ्या कुठल्या तरी संस्थेला आहे म्हणून? जर तुम्हाला समोर दिसतंय की काही दोष आहेत, त्याच्याबद्दल आक्षेप घेतले जात आहेत, तर किमान त्याची दखल घ्या, त्याच्याबद्दल काही पुढची कारवाई करा आणि मग निवडणुका व्हायला पाहिजेत ना. आणि आजच्या बैठकीमध्ये राज ठाकरेंनी पण तो प्रश्न उपस्थित केलेला होता की जोपर्यंत या गोष्टी तुम्ही मान्य करत नाहीये तोपर्यंत मग निवडणुका पुढे ढकला, काय हरकत आहे? जोपर्यंत विरोधकांच्या शंकांचं समाधान होत नाही, जोपर्यंत पारदर्शी पद्धतीनं मतदार यादी समोर येत नाहीये तोपर्यंत निवडणुका नाही झाल्या. अहो, पाच पाच वर्ष नाहीच झाल्या तर मग आता पाच महिने अजून पुढे गेल्या तर काय हरकत आहे? आणि म्हणून हा मुद्दा जो आहे त्याचा एकदाचा सोक्षमोक्ष जो आहे तो आता लागला पाहिजे. आज जवळपास दोन पानांचं एक पत्र सगळ्या विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला दिलेलं आहे. राज्य निवडणूक आयोग दिनेश वाघमारे आयुक्त आहेत.
केंद्रीय निवडणूक आयुक्तांसारखे इथं अजून सह आयुक्त नसतात, त्यांना एकट्याला जबाबदारी पार पाडायची असते. आणि मुख्य आपला जो केंद्रीय निवडणूक आय आयोग आहे, भारतीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी म्हणून चीफ इलेक्शन कमी ऑफिसर चोकलिंगम हे देखील उपस्थित होते. आता याच्यामध्ये सातत्यानं जे प्रश्न विरोधकांनी उपस्थित केले आहेत ते किती गंभीर आहेत बघा. त्यांनी आज जे पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत या तुम्ही चुका दुरुस्त करत नाही तोपर्यंत निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं पार पाडणं शक्य होणार नाही. आणि काय काय चुका लक्षात आलेल्या आहेत हे त्यांनी सांगितले. पहिली गोष्ट, मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांचे पत्ते अपूर्ण, चुकीचे, घर क्रमांक चुकीचे आहेत. म्हणजे त्यांनी दोन तीन उदाहरणं दिलेली आहेत. मुरबाड विधानसभा मतदारसंघातल्या बूथ क्रमांक आठ मध्ये चारशे मतदारांचे घर क्रमांक हे डॅश आहेत, घराचा नंबरच लिहिलेला नाहीये. वडनेरा विधानसभा मतदारसंघामध्ये बूथ नंबर दोनशे अकरावर साडेचारशे मतदारांचं घर क्रमांक शून्य लिहिलेलं आहे. कामठी विधानसभा मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक पन्नासवर आठशे सदुसष्ट मतदारांचे घर क्रमांक निरंक आहेत. त्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एका एका घराच्या नावावरती एका एका ठिकाणी जर अशा पद्धतीने गोष्टी होत असतील तर हे तर केवळ सॅम्पल्स आहेत. राज्यभरामध्ये असं किती ठिकाणी झालं असू शकेल याची आपण कल्पना करू शकतो. मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांची दुबार नोंदणी असून ते वेगवेगळे प्रभाग, गाव, शहर, जिल्हा याच्या बाहेरचे आहेत. दुबार मतदारांच्या नोंदणीबाबत आयोगाने निर्गमित केलेल्या सोळा जुलै दोन हजार पंचवीसच्या आदेशामध्ये दुबार नोंद असलेल्या मतदारांना फक्त एकाच ठिकाणी मतदान करणे बंधनकारक करण्याच्या अनुषंगानं कुठलीही कार्यवाही नमूद नाहीये आणि त्यामुळं असे मतदार दुबार मतदानास पात्र ठरतात. उदाहरणार्थ नालासोपा मतदारसंघामध्ये, आता हे उदाहरण फार इंटरेस्टिंग आहे बघा, नालासोपा मतदारसंघातल्या सुषमा गुप्ता या महिलेचे सहा वेळा नाव वेगवेगळ्या एपिक I डीसह असल्याचं बारा ऑगस्टला न्यूज चॅनल्सच्या सगळ्या टी व्हीवरती झळकतं आणि हे पुराव्यानिशी दाखवलं बरं का माध्यमांनी. त्याच्यानंतर ज्या दिवशी ही गोष्ट आढळून आली त्या दिवशी संध्याकाळी त्यांचं नाव जे आहे ते वेबसाईटवरनं डिलीट करण्यात आलेलं होतं. दुपारी तीन वाजता ते नाव होतं वेबसाईटवरती आणि अचानक सहा वाजता ते डिलीट करण्यात आलं. त्यामुळे इतक्या तातडीनं अवघ्या तीन तासामध्ये हे डिलीट कोण करू शकलं त्याची माहितीसुद्धा मिळणं आवश्यक आहे. आणि त्या संदर्भात एक अतिशय गंभीर आरोप आज निवडणूक आयोगाच्या समोर विरोधी पक्षांनी केला, तो म्हणजे भाजपच्या जनता युवा भाज भारतीय जनता युवा मोर्चाचा जो पदाधिकारी आहे, जो I T सेलमध्ये काम करत होता, देवांग दवे नावाचा व्यक्ती, त्याची जी एक संस्था आहे त्या संस्थेला निवडणूक आयोगाच्या वेबसाईटचं काम देण्यात आलेलं आहे. आणि एक म्हणजे जो माणूस एकीकडे भाजपसाठी काम करतो तोच माणूस निवडणूक आयोगासाठी जर काम करत असेल तर त्याच्या हातामधला कंट्रोल हा अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाचा कंट्रोल नाहीये का, हा प्रश्न याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. आणि म्हणून हे सुषमा गुप्ताचं जे उदाहरण आहे ना, तीन वाजेपर्यंत ते नाव वेबसाईटवरती असतं, ज्या दिवशी त्यांची बातमी आली सगळीकडे चर्चा होते, सहा वेळा वेगवेगळे एपिक I D वापरून नाव त्यांनी नोंदवलेलं आहे आणि सहा वाजता ते नाव अचानकपणे डिलीट होतं. म्हणजे नाव डिलीट करण्याची सुद्धा निवडणूक आयोगाची एक पद्धत आहे, प्रक्रिया आहे आणि त्याच प्रक्रियेनुसार हे सगळं केलं जातं. पण इथं अवघ्या तीन तासामध्ये ते केलं गेलेलं आहे. पुढचा मुद्दा जो विरोधकांनी मांडलेला आहे, मतदार यादीमध्ये एकाच पत्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांची नोंद झालेली आहे. उदाहरणार्थ नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये घर क्रमांक तीन हजार आठशे एकोणतीस या घरामध्ये आठशे तेरा मतदारांची नोंद आहे एका घराच्या मध्ये. पुणे कॅन्टॉन्मेंट बूथ क्रमांक तीस मध्ये दोनशे सव्वीस या घरामध्ये आठशे एकोणसत्तर मतदारांची नोंद आहे. आणि त्यामुळं सोबतच त्यांनी हे देखील दाखवून आलं की मतदानाची आकडेवारी जी निकालानंतर तुम्ही जाहीर करता, सुरुवातीला एक आकडेवारी असते आणि नंतर वेगळी आकडेवारी येते, काही तासांनी वाढलेली आकडेवारी येते, तर त्याच्यामध्ये सुद्धा जे बदल होतात त्याच्याबद्दल आम्हाला संभ्रम आहे असं विरोधी पक्षांनी आज सांगितलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या केलेल्या मागण्या आहेत त्या चार मागण्या आहेत. पहिली मागणी आहे की मतदार यादीमध्ये वर उल्लेख केलेल्या दोषांचे तात्काळ निवारण करावं आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका अधिसूचना जाहीर होईल त्या दिवसापर्यंतची मतदार यादी मतदानासाठी वापरावी. ज्या घरामध्ये दुसरी मागणी वीस पेक्षा जास्त मतदारांची नोंद आहे अशा घरामध्ये विशेष लक्ष देऊन संबंधित मतदारांची प्रत्यक्षात पडताळणी करावी. तसेच या मतदारांना उमेदवारांकडून प्रलोभन दाखवण्याची शक्यता जास्त असल्यानं अशा घरांवर मतदानाच्या शेवटच्या दिवसामध्ये विशेष लक्ष ठेवून ते प्रलोभनास बळी पडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. आणि त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला आहे सुषमा गुप्तांचा की आम्ही बातम्यांमध्ये ही सगळी गोष्ट दाखवल्यानंतर तीन वाजता निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती आम्ही त्याची खात्री केलेली होती की हे असं नाव आहे, परंतु संध्याकाळी सहा वाजता ते नाव वगळण्यात आलं. तर हे नाव नेमकं कसं वगळण्यात आलं, त्याच्यासाठी कुणी अर्ज केलेला होता, कुणी तो अधिकार वगळण्याचा वापरला, त्यांची काय परीक्षण जी आहे ती के करण्यात आलेली होती, त्या सगळ्याची माहिती उपलब्ध करून द्यावी. आणि तिसरा मुद्दा आहे, निवडणुकीमध्ये व्ही व्ही पॅटचा वापर होणार नाहीये.
लक्षात घ्या, ही एक बाब किती गंभीर आहे. इतक्या महत्त्वाच्या निवडणुका आहेत, महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाच वर्षांच्या कालावधीनंतर होत आहेत आणि त्याच्यामध्ये व्ही व्ही पॅट वापरलं जाणार नाहीये. म्हणजे याच निवडणूक आयोगाला माहिती होतं की ज्या अर्थी निवडणुका रखडलेल्या आहेत त्या अर्थी त्या आता एकत्रित घ्यावा लागणार आहेत. इतक्या वर्षांपासून ते तयारी करू शकले असते, पण त्यांनी त्याच्याबद्दलची काही तयारी केली नाही आणि आता कारणं दिली जात आहेत की व्ही व्ही पॅट आमच्याकडे अपुरे आहेत आणि त्यामुळं ते वापरता येणार नाहीत. विरोधकांचं म्हणणं आहे शक्य नसेल तर बॅलेट पेपरवरती घ्या. आणि मतदानाच्या आकडेवारीबद्दल सुद्धा त्यांनी मुद्दा मांडलेला आहे की ती अंतिम आकडेवारी एकदाच एकाच वेळेला जाहीर करण्यात यावी, त्याच्यामध्ये नंतर बदल होऊ नये. त्यामुळं अशा पद्धतीनं हे सगळे मुद्दे जे आहेत ते राज्य निवडणूक आयोगाकडे आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींकडे आज मांडण्यात आलेले आहेत. आता आजच्या या आयोगाच्या बैठकीमध्ये खूप गरमागरम चर्चा झाली. म्हणजे जी माहिती आपल्याला सूत्रांनी दिली त्याच्यानुसार राज ठाकरे अतिशय आक्रमक होते, उद्धव ठाकरे अतिशय आक्रमक होते. उद्धव ठाकरेंचंही देखील हे म्हणणं होतं की मुळामध्ये तुम्ही आमच्यासोबत अशा पद्धतीनं हुकुमशाहीनं वागता की सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे मतदार यादी, ती राजकीय पक्षांना का दाखवली जात नाही. राज ठाकरेंचं म्हणणं हे होतं की मुळात घोळाला इथूनच सुरुवात होते की राजकीय पक्षांना तुम्ही अंतिम यादी जी आहे ती दाखवत नाही आणि त्याच्याशिवाय निवडणुका कशा काय घेऊ शकता. सोबतच विधानसभेच्या वेळी इतक्या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या त्रुटी होत्या त्या दाखवलेल्या होत्या, पण त्याच्यानंतर सुद्धा पुढं काही कारवाई झाली नाही. आणि आता तुम्ही परिपत्रक काढताय की एक जुलै दोन हजार पंचवीसची यादी जी आहे विधानसभा निहाय ती आता मान्य केली जाईल आणि त्यानुसार कारवाई जी आहे ती होणार आहे. त्यामुळं महानगरपालिकांच्या निवडणुका, बी एम सी सारख्या महानगरपालिकेचं बजेट जवळपास ऐंशी हजार कोटींचं आहे एकट्या महानगरपालिकेचं. म्हणजे काही छोट्या राज्यांची विधानसभा निवडणूकसुद्धा इतकी महत्त्वाची नाही आहे जितकी महानगरपालिकेची, केवळ एका महानगरपालिकेची निवडणूक महत्त्वाची ठरते. राज्यामध्ये सगळ्या महानगरपालिका, सगळ्या जिल्हा परिषदा, नगरपंचायती यांच्या निवडणुका होत आहेत आणि तिथं मतदार यादीबद्दल असा हलगर्जीपणा, असा निष्काळजीपणा जो आहे तो आयोग कसा काय दाखवू शकतं, हा याच्यातला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे आज या सगळ्या विरोधकांनी एकत्रितपणे ही गोष्ट सांगितली की कशा पद्धतीनं आम्ही वारंवार, म्हणजे जर आम्ही तुमच्याकडे येतोय, राज्य निवडणूक आयोगाकडे आल्यानंतर निवडणूक आयोग आम्हाला सांगतं की हा आमचा अधिकार नाही आहे, त्यांचा आहे, असं म्हणून तुमची जी टोलवाटोलवी चालू आहे, तर या सगळ्या संदर्भात नेमका न्याय जो आहे तो नेमकं देणार कोण आहे? आणि आपण हाच प्रश्न वारंवार विचारतोय. सुप्रीम कोर्टामध्ये काल राहुल गांधींनी जी पत्रकार परिषद घेतलेली होती त्याच्या आधारे एका त्रयस्थ व्यक्तीने याचिका केली आणि त्यांनी मागणी केलेली होती की या सगळ्या संदर्भात आयोगाचं एक डिटेल इन्व्हेस्टिगेशन करण्याचे आदेश द्यावेत, पण त्याला सुप्रीम कोर्टानं नकार दिला. कोर्टानं काय म्हटलं, तुम्हाला ज्या गोष्टी अवेलेबल आहेत कायदेशीर दृष्ट्या त्या सगळ्या करा, आम्ही मात्र याच्यामध्ये काही करू शकत नाही, तुम्हाला हवं तर निवडणूक आयोगाकडे जा. म्हणजे ज्यांनी चोरी केलेली आहे त्यांच्याकडेच तुम्ही न्यायाचा अर्ज घेऊन जा, असं आपलं सर्वोच्च न्यायालय सांगतंय. असं म्हटल्यानंतर मग नेमका म्हणजे विरोधकांच्या समोर पर्याय काय उरतो? काल सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना आपले विरोधक भेटल्यानंतर ते हात झटकत होते की हे तर काम राज्य निवडणूक आयोगाचं आहे, राज्य निवडणूक आयोग म्हणतं की मतदार याद्या ॲड करण्याचं, डिलीट करण्याचं काम जे आहे ते आमचं नाही आहे म्हणून. एक बेसिक प्रश्न या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रानं या निवडणूक आयुक्तांना विचारला पाहिजे की विधानसभेसाठीची यादी करणं हे निवडणूक आयुक्तांचं काम केंद्रीय असेलही, पण तुम्हाला ज्या निवडणुका घ्यायला सांगितलेल्या आहेत आणि एकमेव निवडणुका आहेत त्या घेणं हे तुमचं काम आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर त्याच्यासाठी यादी दोषपूर्ण असताना देखील तीच करण्याबद्दल तुम्ही आग्रही का आहात? म्हणजे तुम्हाला जे समोर दिसतंय त्याच्यामध्ये तरी किमान तुम्ही बदल करू शकता. नावं किमान ॲड करू नका, जी दोषपूर्ण आहेत ती हटवा तरी किमान, शुद्ध करण्याचं काम तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि तुम्हाला घटनेनं हे सांगितलेलं नाहीये की दोषपूर्ण मतदार यादी असेल तरी सुद्धा तो तुमचा अधिकार नाहीये, तुम्ही फक्त निमूटपणे निवडणुका घ्या, असं तर कुठली घटना सांगत नाही. या घटनेचा लोकशाही मूल्यांवरती विश्वास आहे, पारदर्शकतेवरती विश्वास आहे आणि म्हणून हा जो बनेलपणा निवडणूक आयोगानं चालवलेला आहे की हे आमचं काम नाहीये, ते केंद्रीय निवडणूक आयुक्तच करतील वगैरे म्हणून, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे राज्य निवडणूक आयोग किमान हे सांगू शकतो की आम्ही पुढच्या एखाद्या डेटची, म्हणजे आत्ता एक जुलैचा जो रेफरन्स आहे तो नगर परिषदा आणि नगरपंचायतीसाठी आहे, महानगरपालिकेसाठी समजा अजून तीन महिन्यांनी ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, एक ऑक्टोबर ही तारीख ग्राह्य धरावी आणि तोपर्यंतच्या ज्या निवडणूक याद्या आहेत त्या दोषरहित करून तशा निवडणुका घेणं जे आहे ते आवश्यक आहे.
नाहीतर मग या सगळ्या प्रक्रियेला अर्थ काही उरणार नाही. व्ही व्ही पॅटचा सुद्धा मुद्दा किती महत्त्वाचा आहे बघा, की ई व्ही एममधलं मत हे त्याच व्यक्तीला त्याच चिन्हाला गेलेलं आहे की नाही हे कशावरनं कळतं? व्ही व्ही पॅटवरनं. पण तो व्ही व्ही पॅट जो आहे तो मात्र आपण वापरू शकत नाही असं निवडणूक आयुक्त म्हणत आहे. मग सरळ बॅलेट पेपरवरती निवडणूक आयोग घ्यायला नेमका काय त्यांना प्रॉब्लेम आहे हा सुद्धा प्रश्न खरं तर इथं उपस्थित होतो. आता आपले हे सगळे विरोधक गेल्या दोन दिवसांपासून निवडणूक आयोगाच्या दारामध्ये जाऊन भेटून तर आले, पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर आरोप झालेले आहेत. पण या सगळ्यानंतर आता निवडणूक आयोगाचा रिस्पॉन्स नेमका काय येतोय, निवडणूक आयोग खरोखर या सगळ्या संदर्भात काही कारवाई करायला तयार होईल का, आणि त्याच्याबद्दल म्हणजे निवडणूक अधिसूचना निघण्याच्या आधी काहीतरी होणं आवश्यक आहे, ते होताना दिसेल का हे आपल्याला बघावं लागेल. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये किंवा आजच्या सगळ्या त्या निवडणूक आयोगाच्या भेटीमध्ये शरद पवारांची अनुपस्थिती होती. काल ते उपस्थित होते, पण आज पुण्यातला काहीतरी कार्यक्रम असल्यामुळे ते या पत्रकार परिषदेला उपस्थित नव्हते, आयोगाच्या सोबत सुद्धा ते नव्हते तिथे. पण हे सगळे विरोधी पक्ष महाराष्ट्रातले एकत्रित आलेले आहेत. अशा वेळी खरोखर आता निवडणूक पारदर्शकतेचा हा मुद्दा मार्गी लागतोय का हे आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या आजूबाजूला मतदारसंघामधले घोळ तुम्हाला नेमके काय जाणवतात? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तुर्तास आपण इथेच थांबतोय. चॅनल अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा ही नम्र विनंती. Thank you.